नवी मुंबईमध्ये गरिबांसाठीची घरं लाटण्याचा प्रयत्न हा काही बिल्डरनी अधिकाऱ्यांच्या संगनमताने केलेला आहे. हा विषय मागच्या अधिवेशनामध्ये मी उपस्थित केला होता. त्या विषयाचा सातत्याने पाठपुरावा मी करतोय आणि अधिवेशनात जे काही मला उत्तर मिळालं त्यानुसार उच्चस्तरीय समिती यात गठीत झाली होती. त्याची बैठक आज नगर विकासचे अतिरिक्त मुख्य सचिव असीम गुप्ता यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाली आणि त्यामध्ये माझं म्हणणं, माझं जे काही मागणी आहे ती पुन्हा एकदा रेकॉर्डवर मी मांडली की ज्यामध्ये नवी मुंबईमध्ये एक एकरपेक्षा जास्त जागेवर जर ही डेव्हलपमेंट झाली असेल तर वीस टक्के घरं ही गरिबांना ईडब्ल्यूएस अंतर्गत देणं बंधनकारक आहे. पण अकरा विकासकांनी सातशे एक्क्याण्णवहून जास्त घरं ही गरिबांना दिलीच नाहीत. त्यामध्ये काही जणांनी सीसी घेताना त्यामध्ये ईडब्ल्यूएसच्या घरांचा उल्लेख होता, पण अधिकाऱ्यांची संगनमत करून नंतर मात्र ती सीसी बदलली गेली आणि त्यातून तो क्लॉज वगळला गेला. अशाच पद्धतीनं त्याच महापालिकेत पाच विकासकांकडनं एकशे अठ्ठेचाळीस घरं याच नगर नगरपालिकेनी महापालिकेने घेतली, ती गरिबांना दिली, पण त्याच ठिकाणी अकरा विकासकांकडनं सातशे एक्क्याण्णव घरं मात्र घेतली नाहीत. असे दोन दोन नियम सोयीनुसार अधिकारी कसे लावू शकतात आणि कशा पद्धतीनं हे अकरा जण काय सर त्यांचे त्या अधिकाऱ्यांचे जावई आहेत का, अशा प्रकारचा एक प्रश्न यात तयार झालेला आहे. कशाबद्दल ही सूट दिली? ही घरं चांगल्या लोकेशनला आमच्या गरीब बांधवांना मिळू शकली असती. त्यामुळे मी मागणी केलेली आहे की यामध्ये घोटाळा आहे, हे संगनमत करून झालेलं आहे, त्यामुळे या सगळ्या गरीब नागरिकांना ही घरं तात्काळ दिली जावी आणि आहे त्या प्रोजेक्टमध्ये दिली जावी. नसेल शक्य तर एक किलोमीटर रेडियसमध्ये त्यांना ही घरं, गरिबांसाठीची घरं त्या विकासकांकडनं सिडकोनी बांधून घ्यावी आणि त्यांना ही घरं त्या ठिकाणी देण्यात यावी, ही मागणी केलेली आहे. त्यामुळे या विषयाचा पाठपुरावा गरिबांना न्याय मिळेपर्यंत मी करणार आहे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.